नमस्कार, मी शिवानी सागवेकर. Shivani Recipes या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. थंडीच्या दिवसामध्ये बाजारात खूपच छान अशी मेथीची भाजी मिळते, पण तिच्या कडू चवीमुळे काही जण भाजी खात नाहीत. आज मी तुमच्याबरोबर नाश्त्याची खमंग व खुसखुशीत सुपर टेस्टी अशी मेथीच्या वड्याची रेसिपी शेअर करणार आहे. करायला हे वडे खूपच सोपे आहेत आणि खायला तेवढेच रुचकर लागतात, त्यामुळे मोठेच काय लहान मुलंही ते खूप आवडीने खातील. तर चला असे हे हिरव्या मेथीचे वडे बनवायला सुरुवात करू. यासाठी इथे मी अर्धा कप जाड पोहे घेतले. आपण जे कांद्या पोह्यासाठी पोहे वापरतो तेच घेतले आहेत. पोहे आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पोहे धुवून झाले आहेत. यामध्ये अगदी अर्धा चमचा पाणी घालून दहा मिनिटे असेच भिजत ठेवायचे आहेत. पोहे भिजत आहेत तोपर्यंत या वड्यासाठी एक वाटण तयार करून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यात इथे मी चार हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या, सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे करून घातले, दोन टीस्पून धणे घातले, एक टीस्पून बडीशेप आणि एक टीस्पून जिरे घालू. आता यात भिजलेले पोहे घालून पल्स मोडवर हे जाडसरच वाटून घेतले. तुम्ही पाहू शकता हे असे जाडसरच वाटून घ्यायचे आहे. इथे मी एक जोडी methi कोवळ्या देठासहित घेतली आहे. methi तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून निथळून घेतली. methi कट करून घेतली. कट केलेली methi एका बोलमध्ये काढून घेऊ. एक मोठा कांदा घेऊन त्याला असं उभट चिरून घेतला आहे. त्याच्या पाकळ्या छान मोकळ्या करून घ्यायच्या. हाताने अगदी सुट्ट्या करून घ्यायच्या. आपण जे मिक्सरमधून वाटण तयार करून घेतलं होतं ते घालायचं आहे. अर्धा चमचा हळद, एक टीस्पून लाल तिखट, दोन टेबलस्पून तीळ घालायचे आहे. त्याचबरोबर एक मुठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घालू. चवीनुसार मीठ घालायचे आणि एक वाटी बेसन घालायचे आहे, म्हणजेच हरभरा डाळीचे पीठ घालायचे. मी पहिले अर्धेच पीठ घालणार आहे. पिठामध्ये हे सर्व मिक्स करून घेणार आहे. आता उरलेले सर्व पीठ घालून एकत्र करून घ्यायचं. गरज पडली तरच पाणी घालायचं. यामध्ये मी जराही पाणी घातलेलं नाही. पोह्याचं पाणी आणि मेथीमध्ये खूप सारे पाणी असते. त्याचबरोबर मीठ घातल्याने मेथीला अजून पाणी सुटते, त्यामुळे पीठ भिजवायला सोपे जाते. पीठ भिजवून घेतले आहे, पण तुम्हाला जर पीठ घट्ट वाटलं तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता आणि पीठ जर सैल झालं तर थोडं बेसन पण यामध्ये ॲड केलं तरी चालेल. आता मी हात धुवून घेतले आहेत. हाताला थोडंसं तेल लावून घेतले म्हणजे हे पीठ हाताला चिकटत नाही. आणि यातून एक गोळा काढून हातावर पहिले गोल गोल करून घ्यायचं, मग त्याला हाताने चपटं करून घ्यायचं, थोडे दाबून घ्यायचे, बाजूने थोडे व्यवस्थित सेट करून घ्यायचे. तुम्हाला वडा जसा जाड पातळ हवा तसा ठेवायचा आहे. तर असा मी वडा तयार करून घेतला आहे. असेच आपण आता सगळे वडे तयार करून घेऊया.
तेल पण मी गरम करायला ठेवलं होतं. कुठलेही भजी किंवा वडे तळताना तेल चांगलं गरम झालेलं पाहिजे. तेल जर व्यवस्थित गरम झालं नाही तर वडे मग तेलकट होतात. त्यामुळे तेल गरम झाले की मगच वडे अलगद हाताने तेलात सोडायचे आणि मीडियम फ्लेमवर हे वडे तळून घ्यायचे. तर एका वेळेस मी चार वडे घातले आहेत. थोडा वेळ याला अजिबात हात लावायचा नाही. चांगले सेट झाले की मग थोड्या वेळाने याला पलटून घ्यायचे. तर आता हे पलटून घेऊया आणि मीडियम फ्लेमवरच तळायचे आहेत. फार मोठी फ्लेम करायची नाही आणि फार लोही फ्लेम ठेवायची नाही. चांगले सोनेरी रंगावर वडे तळून घ्यायचे आहेत. आता आपले वडे छान तळून झाले आहेत आणि बाहेर काढल्यानंतर आणखीन ते थोडे लाल होतात, त्यामुळे आताच ते काढून घ्यायचे आहेत. व्यवस्थित यातले तेल निथळून घ्यायचे आहे आणि मगच काढायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त वडे तळून तयार झाले आहेत. रंग पण अगदी सुरेख आला आहे, एकदम छान दिसत आहेत. एका प्लेटमध्ये हे काढून घेऊया आणि अशाच प्रकारे सगळे वडे तळून घ्यायचे आहेत. वडे सोडताना कडेने सोडायचे म्हणजे तेल हातावर उडत नाही आणि थोडे हाताने चपटे करून घ्यायचे म्हणजे वडे कुरकुरीत होतात. तर आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण बारा ते तेरा वडे तयार होतात आणि खायला एकदम मस्त लागतात. थंडी आहे आणि बाजारात सध्या methi खूप आलेली आहे, तर जरूर ही रेसिपी करून पहा आणि केल्यावर कशी झाली ते पण मला अवश्य सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते पण करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.